नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की कृष्णा जे आहे ते दुष्यंतला बोलते की तुम्ही का मारलं हो त्या बिचाऱ्या एवढ्या माणसाला? तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की तो काही बिचारा नाही आहे, तू मला अजिबात अक्कल शिकू नको. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो, तुमच्या मनामध्ये नेमकं काय चालतं ते आम्हाला घरातील माणसांना तरी सांगत जा ना, असं कृष्णा बोलत असते. त्यावर आता इकडे दुष्यंत बोलतो की माझ्या कंपनीमध्ये एक मुलगी आहे आणि तिच्या अंगावर याने हात टाकला होता हे मला आज समजलं आहे, त्यामुळे मी त्याला मारलं आहे. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की हे मला पटलं बरं का अजिबात, कारण बाई माणसावर हात टाकणाऱ्याला अशी शिक्षा मिळाली पाहिजे. मला खरोखर तुमचा खूप अभिमान वाटतोय, अगदी मनापासून बोलते बरं का मी दुष्यंत सरकार, असंही कृष्णा आपल्या दुष्यंतला बोलते. माणसामुळे आमच्या दोघांमध्ये इतके काही गैरसमज झाले त्याला काही मापच नाही, असं जेव्हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा कृष्णा विचारते की कसले गैरसमज झाले तो? आता दुष्यंत थोडासा विचार करू लागतो. तर इकडे कृष्णा बोलते की अहो दुष्यंत सरकार, स्त्री जर जास्त टिकत असेल ना तर तिच्या आड येणारे गैरसमज हे जास्त समोर येत नाही. तुमची ऑफिसमधील मैत्रीण जर खास मैत्रीण असेल ना तर तुम्ही तिच्याशी अगदी मनमोकळेपणाने बोला, असं पण इकडे कृष्णाही दुष्यंतला बोलते. तुम्ही डायरेक्टली तुमच्या मैत्रिणीकडे जा आणि तिला मोठ्या मनाने सॉरी म्हणा. मोठ्या मनाने माणसाची मने जी आहेत ती जिंकता येतात. तुम्ही एकदा जा आणि तिला भेटा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, असं पण इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतला सांगत असते. आता दुष्यंत या कृष्णाकडेच बघत राहतो. तिकडे आता कृष्णा ही दुष्यंतला विचारते की काय हो, तुमची मैत्रीण राहते कुठे हो? आता मित्रांनो, ह्या दुष्यंतची मैत्रीण जी आहे ती आपली पूजा असते, कृष्णाची सख्खी बहीण असते. परंतु आता ह्या दुष्यंतला काही कृष्णाला सांगायला ते जमणार नसतं, तो काहीच बोलत नसतो. इकडे सावित्री जी आहे ती या भक्तीला घरामधील जी काही साफसफाई आहे ती करण्यासाठी लावते. भक्ती बोलते की काय गं, माझा नवरा आता का कॉल उचलत नाही आहे? तू तर बोलली की त्याने खूप तमाशा केला इथे येऊन, मग आता का कॉल उचलत नाही? त्याला बोलवच तू इकडे, आता मी आले आहे. तेव्हा सावित्री बोलते की त्याला येऊ दे फक्त इथे, मग दाखवते त्याला, असं सावित्री बोलत असते. तेवढ्यात गौतमी जी आहे ती घरी येते आणि आपल्या आईला आई असं बोलते. भक्तीला पूजाचा आवाज येतो. भक्ती लगेच पूजाजवळ जाते आणि बोलते की पूजा तू कधी आली गं, असं म्हणत ती पूजा जी आहे ती या भक्तीला मिठी मारते. सावित्री आता खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत असते, कारण सावित्रीचा वेगळाच प्लॅन असतो. तेव्हा पूजा बोलते की अगं मी भेटायला आले तुम्हाला, असं ही पूजा या भक्तीला सांगते. भक्ती बोलते की तू आली ना मला खूप भारी वाटलं बरं का. कृष्णाबरोबर मला बडबड करायची सवय लागली, इथे मला एकटीला करमत नाही. आई काय सारखी सतत दिवसभर झोपाच काढत असते, असंही भक्ती या आपल्या बहिणीला पूजाला सांगते. त्यानंतर इकडे ही पूजा जी आहे ती भक्तीला बोलते की आपण खूप मजा करू बरं का. तेव्हा भक्ती बोलते की माझ्या मनातलं बोलली तू अगदी. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो रूममध्ये असतो आणि त्याला थोडंसं टेन्शन आलेलं असतं, कारण आपल्यामध्ये आणि गौतमीमध्ये जे काही गैरसमज झाले त्यामुळे माझं लग्न जे आहे ते गौतमीशी होऊ शकलं नाही असं या दुष्यंतला वाटत असतं. दुसरीकडे पूजा जी आहे, पूजा ज्या आपल्या ह्या दुष्यंतला लग्नाच्या अगोदर जे शब्द बोललेले असते ते सुद्धा सर्व त्याला आठवत असतं. ज्यावेळेस आपण आता या रहिनाज बॉसला खूप मारलं, कारण त्याने ड्रिंकमध्ये जे काही औषध मिक्स केलं होतं, मला खरोखर गौतमीने धोका दिलेलाच नाही आहे असं दुष्यंतचं मन दुष्यंतला सांगू लागतं. सावित्री जी आहे, सावित्री इकडे घरामध्ये असते आणि ही बिचारी भक्ती लाकडं वाहत असते. तेव्हा सावित्री तिला बोलते की पटापट लाकडं वाहून घे. तेव्हा भक्ती तिचं काम करत असते. तेवढ्यामध्ये पूजाचा मोबाईल जो असतो तो घरात असतो. आता ह्या पूजाच्या मोबाईलवरती आपला दुष्यंत जो आहे तो कॉल करतो आणि पूजाने त्या मोबाईलमध्ये माय लव असं नाव ह्या दुष्यंतचं सेव्ह केलेलं असतं. इकडे ही भक्ती जी आहे ती मोबाईल हातामध्ये घेऊन बघू लागते, ते नाव वाचू लागते. तेवढ्यात आता ही पूजा पाठीमागून येते आणि I love जे नाव आहे ते वाचते. आता ही पूजा खूपच खुश होते बरं का. ती बोलते की हॅलो, असंही पूजा आता या दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की कुठे आहेस तू? तेव्हा इकडे पूजा बोलते की सिरियसली विचारतोस का मला तू हे डी? त्यानंतर इकडे दुष्यंत लगेच बोलतो की मला तुला भेटायचं आहे गौतमी. तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की अरे मी निर्दोष आहे, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझं आणि त्या बॉसचं काहीच नाही आहे आणि मी तुला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला परंतु तू ऐकायलाच तयार नव्हता रे. तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की आपण भेटूयात. तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की कशाला भेटायचं रे, तू एका गैरसमजामुळे आपल्या नात्याचा शेवट केलाय. मी तुला लाख वेळा सांगायचा प्रयत्न केला परंतु तू ऐकायला तयारच नाही रे. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की प्लीज आपण एकदा भेटूयात आणि बोलूयात. तेव्हा गौतमी बोलते की एवढ्या दिवसामधून तुला हे शहाणपण सुचतं का? तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की हो, प्लीज तू फक्त मला एकदा भेट, मला एकदा तुला भेटायचं आणि तुझ्याशी बोलायचं आहे असं पण जेव्हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा गौतमी बोलते की ठीक आहे. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की मी तुझ्या घरी येऊ का भेटायला? तू कुठे भेटायचं तेच सांग, मी येतो तिकडे. नंतर इकडे आता ही पूजा बोलते की भेटूयात आपण गावाच्या कमानीजवळ. तेव्हा इकडे दुष्यंत हो असं बोलतो. ही पूजा जी आहे ती इतकी काही खुश झालेली असते, कारण ह्या पूजाचाच हा प्लॅन असतो सर्व. इकडे दुष्यंत आता आपल्या डोक्याला हात लावतो, कारण त्याला वाटत असतं की हे सर्व खरंच आहे. हा आपला दुष्यंत जो आहे तो छान इकडे तयार होत असतो, कारण त्याला गौतमीला भेटायला जायचं असतं. इकडे दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो की आता गौतमीला भेटायला तर जावंच लागणार आहे, खूप मोठी चूक झाली माझ्याकडून, असं हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो. तिथे कृष्णा येते. कृष्णा दुष्यंतला असं आटोपलेलं बघतोय आणि कुठे बाहेर चाललेत का? अहो सकाळपासून तुम्ही चहा पण घेतला नाही, चहा घेणार का? तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की नाही नको, मला चहा वगैरे काहीच नको. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की तुम्ही ऑफिसमधील तुमच्या मैत्रिणीला भेटायला चाललेत का? तेव्हा दुष्यंत बोलतो की हो, इथेच राहते ती गावाच्या जवळ, तिथे येणार आहे ती. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो खरोखर हीच तुमची निखळ मैत्री आहे बरं का. त्यानंतर कृष्णा ही आपल्या शाळेमधले सुद्धा मित्र मैत्रिणी जे आहेत ते सुद्धा सर्व काही आता ह्या आपल्या दुष्यंतला सांगते. त्यानंतर कृष्णा या दुष्यंतला विचारते की तुमच्या मैत्रिणीचं नाव काय हो? असं जेव्हा ही कृष्णा या दुष्यंतला विचारते त्यावर दुष्यंत बोलतो की माझ्या मैत्रिणीचं नाव गौतमी केळकर. आता इकडे कृष्णा बोलते की गौतमी मस्त नाव आहे बरं का. हे बघा माझ्या आयुष्यामध्ये भक्ती जी आहे ना, भक्ती माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. हे बघा तिचा कॉल आलाय, असं पण इकडे ही कृष्णा बोलत असते. तुम्हाला जायचं तर तुम्ही जा, तुम्हाला उशीर होईल, असंही आपली कृष्णा बोलत असते. ह्या आपल्या कृष्णाला बोलते की अगं तुला माहीत आहे का, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आपली पूजा जी आहे ती पुन्हा घरी आली. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की पूजा आली का? तेव्हा इकडे ही भक्ती बोलते की हो पूजा आली. आता दुष्यंत जो आहे तो सर्व ऐकत असतो. नंतर इकडे आपला दुष्यंत बोलतो की कृष्णा मला खूप मोठी ही अग्निपरीक्षा द्यायची आहे ग, असं पण इकडे हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. आता हा दुष्यंत जो आहे तो हिला आपल्या गौतमीला भेटण्यासाठी इकडे गावाच्या समोर आलेला असतो आणि तेव्हा गौतमी तिथे जवळच उभी असते. आता दुष्यंत इतका काही छान तयार होऊन येतो आणि गौतमी लगेच या दुष्यंतकडे बघत थोडीशी रडायला लागते. दुष्यंत लगेच गौतमीला मिठी मारतो. त्यानंतर गौतमी बोलते की बोल ना काय बोलायचं ते. माहीत होतं एक ना एक दिवस तुला तुझी चूक समजणार आणि तू मला नक्कीच भेटायला येणार, असं पण इकडे ही गौतमी दुष्यंतला बोलते. नंतर इकडे दुष्यंत बोलतो की मला पण कळत नाही की नेमकं काय बोलावं ते, असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. मला खरं काय घडलं हे काहीच माहीत नव्हतं गौतमी, काय करू, असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. दुष्यंत बोलतो की मला माझी चूक मान्य आहे, असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. दुष्यंत आणि ही पूजा हे दोघेही एकमेकांशी बोलत असतात.
दुष्यंतही रडायला लागतो. त्यानंतर इकडे ही पूजा जी आहे ती सुद्धा रडायला लागते. इकडे ही पूजा जी आहे ती कृष्णाला सांगते की अगं माय लव नावाने फोन आलता बरं का आपल्या पूजाला. माय लव याचा अर्थ काय आहे कृष्णा, तुला माहीत आहे का? तेव्हा इकडे कृष्णा बोलते की काय गं? तेव्हा इकडे पूजा बोलते की आता आपल्याला पूजाच्या लग्नाची तयारी करावी लागेल बरं का लवकरच. तेव्हा कृष्णा बोलते की तू तर खूप खतरनाक बातमी दिली बरं का, आता होऊ दे खर्च काय व्हायचा तो, असं पण कृष्णाही या भक्तीला बोलते. पूजा जी आहे ती या दुष्यंतचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की बोल ना डी, काय करायचं आता? आजही मी तुझी खूप वाट बघते आणि का नको बघू सांग ना मला, माझ्या आयुष्यात कोण आहे तुझ्याशिवाय सांग ना मला तू, असं पूजा ही या आपल्या दुष्यंतला बोलते. खरोखर डी तू माझ्यावर खूप अन्याय केला असं पण इकडे ही पूजा बोलत असते. इकडे दुष्यंत बोलतो की मी तुला कधीच माफ करून टाकलंय, तूच मला माफ करशील का गौतमी? काही केलं ना मी ते रागाच्या भरात केलं ग, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो बोलत असतो. म्हटला आपण कृष्णाशी लग्न कसं केलं हे सुद्धा सर्व क्षण आठवतात. पूजा जी आहे ती दुष्यंतला बोलते की I love you D, असं म्हणत इकडे ती पुन्हा त्याला मिठी मारण्यासाठी जवळ येते. तर इकडे दुष्यंत बोलतो की प्लीज गौतमी, हे नाही होऊ शकत आता, असं पण इकडे दुष्यंत या गौतमीला बोलतो. कारण मी कुणाशी तरी लग्न केलंय आता ही लक्षात असू दे, असं दुष्यंत या पूजाला बोलतो. I am really sorry असं पण इकडे हा आपला दुष्यंत जो आहे तो या पूजाला बोलतो. नंतर इकडे दुष्यंत लगेच बोलतो की अरे मी लग्न केले तिच्याबरोबर अग्नीच्या साक्षीने. तेव्हा इकडे पूजा बोलते की मग तू इथे कशाला बोलवलंय मला, तुला नाटक करायचं होतं की माफी मागण्याचं? तेव्हा दुष्यंत बोलतो की फक्त मी तुझ्याशी जे काही चुकीचं वागलो त्यामुळे प्लीज मला माफ कर, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो बोलत असतो. जे झालं ते फार चुकीचं झालं, मला तर असं वाटतं की माझ्या नशिबाने माझी वाट जी आहे ती वेगळीकडेच वळालेली आहे, तू पण तुझ्या नव्या आयुष्याला सुरुवात कर आता, असं पण दुष्यंत ह्या आपल्या पूजाला जेव्हा बोलतो तेव्हा पूजाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आपली कृष्णा जी आहे ती इकडे माहेरी येते आणि ती दुष्यंतला घेऊन येते. तेव्हा इकडे ही पूजा तिथे असते. आता पूजाला बघून ह्या आपल्या दुष्यंतला खूप मोठा धक्का बसतो, कारण पूजा जी आहे ती कृष्णाचीच बहीण असल्याचं सत्य आज या दुष्यंतसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.